आतमध्ये.
Front commercial.
ते आपल्याला ते याच्यातच करून.
तर तो प्रपोजल तुम्ही पाठवताना तसंच पाठवा. कबूत त्यांना तुमच्या रेडी रेकनरप्रमाणे रेट घ्या, तो विषय नाही, परंतु प्रायोरिटी त्यांना. रेट जो असेल तो तुमचा, तुम्ही बाहेर ज्या रेटने विकणार
त्याचे टेंडरिंग
आणि जे पण आहे, पण प्रायोरिटी त्यांना. तो तिथला दुकानदार असेल आणि जरी त्यांनी कमी बीड केलं असेल आणि मी बाहेरचा आहे, मी जास्त बीड केलं असेल, तरी पहिले मला विचारावं.
हा, ते त्या बीडला तुम्ही
त्या बीडला तू घेणार का? मग त्याला पहिले
ते होऊ शकतं. ते आपण आपल्या जे कमर्शियल आहे तिथं तसंच.
तिथंच तिथंच सांगतो मी, तुमच्या कमर्शियलमध्ये.
म्हणजे तुम्ही जेव्हा टेंडर करणार ना, तेव्हा त्यांना पहिले प्राधान्य देऊन, जसं आपण इथं करतो यांना.
दोन विषय, आपलं कमर्शियल वेगळं, बाहेरचं वेगळं.
तुमचं जे कमर्शियल जे आज तुमच्या आतमध्ये जे दुकान आहे बस स्टँडच्या मध्ये, त्याचा विषय घेतच नाही, ते तुम्ही त्यांनाच द्या.
त्यांना द्या, yes.
तो झाला. बाहेर जे तुम्ही कमर्शियल कॉम्प्लेक्स करताय, त्या कॉम्प्लेक्ससाठी तिथले जे रहिवासी, तिथले जे लोक आहेत, त्यांना पहिले प्रायोरिटी.
मग ते झालं. ते झालं. ठीक आहे, मग प्रस्ताव आपण ह्या आउटलेटपर्यंत पूर्ण परिसर त्यांनी घेतला. उलट ते एंट्रन्स म्हणजे या गाडीच्या ते या भिंतीच्या तिथून अलीकडे ती
तील बस डेपोची पाहणी करण्यासाठी आलो होतो. काही दिवसापूर्वी या इथल्या नागरिकांची तक्रार होती का आम्ही सकाळी येतो आणि रात्री कावळ्यासारखं काळं होऊन जातो, परंतु त्यांना खुशखबरी देतो का 2च दिवसात या ठिकाणी कॉन्क्रीटचं काम चालू आहे आणि नवीन डेपोलाही 30 कोटी रुपये शासनाच्या मार्फत आता मंजूर झालेले आहेत. त्याचं डिझायनिंग चालू आहे. डिझायनिंग पण 15 दिवसात पूर्ण होईल. ते डिझाईन येईल, त्याच्यानंतर टेंडर निघून नवीन बस डेपोचंही काम चालू होईल आणि एक अतिशय सुंदर असा बस डेपो या शहरात होईल. आणि नवीन इलेक्ट्रिक बसेस, 250 इलेक्ट्रिक बसेस धुळे आणि नंदुरबार मिळून त्यासुद्धा लवकरच या ठिकाणी दाखल होतात. तर धुळ्याच्या बस स्टँडचा चेहरा मोहरा लवकरच आपण
भैया ते.